श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. आपल्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे विघ्न ते दूर करू शकतात आणि म्हणूनच दिवसभर आपण गणपती बाप्पांची सेवा करायची असते. आता सेवा म्हणजे काय की जेवढा वेळ जमेल तेवढ्या वेळेमध्ये आपण काहीतरी मंत्राचा जप करू शकतो किंवा गणपती बाप्पांना जलाभिषेक, पंचामृताने अभिषेक, त्याचनंतर जलाने अभिषेक, त्यांची छान पूजेची मांडणी आणि त्यांना नैवेद्य अर्पण करू शकतो. त्यांना आवडती फुले आपण अर्पण करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आजच्या दिवशी करायची असते. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचं व्रतसुद्धा भरपूर जण करतात. तर हे व्रत करत असताना काही नियम जे आहेत ते सुद्धा पाळायचे असतात आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी जोपर्यंत चंद्रोदय होत नाही किंवा चंद्रोदयाची वेळ नाही तोपर्यंत आपण हे व्रत सोडू शकत नाही आणि त्यावेळी आपल्याला मोदकांचा नैवेद्य दाखवून हा उपवास किंवा हे व्रत जे आहे ते सोडायचं असतं. तर हे व्रत करत असतानाच आपण आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी निघून जावी, घरामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, मुलांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं, करिअरमध्ये यश मिळावं किंवा आपल्या पतीला त्याच्या ऑफिसच्या कामांमध्ये यश मिळावं किंवा इतरही काही गोष्टींमध्ये यश मिळावं, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी आपण काही प्रयत्न जे आहे ते करत असतो. याच्यामध्येच तुम्ही एखाद्या शुभदिनी काही उपाय जे आहेत ते सुद्धा करू शकतात. तर उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, आजचा दिवस आहे संकष्टी चतुर्थीचा. संध्याकाळच्या वेळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. दिवसभर आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न कसं राहील याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. संध्याकाळी आपल्याला देवांसमोर दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, शक्य झालं तर मुख्य द्वारासमोर दिवा लावायचा आहे, गणपती बाप्पांसमोर अगरबत्ती ओवाळायची आहे. त्याचबरोबर आपल्याला धूप दीप वगैरे करायचा आहे आणि याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे? तुमच्या घरामध्ये सारखेच विघ्न येत असतील, सारखेच प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आणि संपूर्ण कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मग तुमची संकटं कोणत्याही प्रकारची असू द्यात, जसं की मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत असू द्यात किंवा स्वतःच्या काही आर्थिक अडचणी असू द्या, घरामधले वादविवाद असू द्यात किंवा मग कर्जमुक्तीसाठी असू द्यात, अशा कोणतेही कारणं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आसन टाकून आणि तुम्ही याच्यासाठी कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या, कापूरदानी नसेल तर मातीची जी पंती मिळते ती घेतली तरी हरकत नाही.
तर काय करायचं आहे, 4-5 आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूरच का वापरायचा, तर भीमसेनी कापूर हा शुद्ध असतो, त्याच्यापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा त्याचे आपल्याला कोणत्याही प्रकारचे तोटे नाहीत. आपल्या घरामधली निगेटिव्हिटी जाण्यासाठी भीमसेनी कापूर हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर काय करायचं, पंतीमध्ये आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला 2 लवंग आणि 2 वेलची हे त्या भीमसेनी कापरावरती टाकायचे आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हे जळत असताना आपण ते संपूर्ण घरभर घेऊन फिरायचं आहे, प्रत्येक भिंतीला टच करायचं आहे आणि हे करत असतानाच आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. गणपती बाप्पांचा हा मंत्र जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणाल आणि तो जर तुमचा 108 वेळेपेक्षा जास्त झाला, म्हणजे एक माळ जप जरी झाला तरीसुद्धा तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या संकटांमधून सुद्धा बाहेर पडू शकतात. इतकी शक्ती, इतकं सामर्थ्य त्या मंत्रामध्ये आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने या मंत्राचा जप करायला हवा. जर तुम्ही उपाय करता करता नाही केला तरी हरकत नाही, तुम्ही बसल्या बसल्या गणपती बाप्पांसमोर सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. मंत्र अशा पद्धतीने आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंत्र पुन्हा एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्रामध्येच आपल्याला सांगितलेलं आहे की गणपती बाप्पा जे आहे ते विघ्नहर्ता आहे आणि कोणत्याही प्रकारचे संकट असतील तर ते दूर करतात आणि आपल्यावरती त्यांची कृपा जी आहे, कृपादृष्टी जी आहे ती कायम ठेवतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा मंत्र जप जो आहे तो करायचा आहे. तुम्हाला जर नसेल शक्य होत किंवा नाही तुम्हाला जर कापूर जाळायचा आणि काही गोष्टी करायच्या तर तुम्ही फक्त या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. याच्यानंतर ही वाटी जी आहे किंवा ही पंती जी आहे ती आपण मुख्यद्वारावरती घेऊन जायची आहे आणि मुख्यद्वारावरती ही पंती जी आहे ती आपल्याला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे किंवा लवंग वेलची जळत आहे तोपर्यंत आपला दरवाजासुद्धा उघडाच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामधलं जे साहित्य आहे तर बाहेरच्या बाहेरच आपल्याला हे साहित्य घेऊन बाहेर जायचं आहे आणि जिथे कुठे जागा असेल म्हणजे तुम्ही हे भूमी विसर्जित करायचं आहे किंवा मग फेकून द्यायचं आहे. घराच्या दक्षिण दिशेला फेकलं तरीसुद्धा चालेल किंवा इतर कोणत्याही दिशेला फेका, हरकत नाही. फक्त फेकत असताना एकच काळजी घ्यायची आहे की कुणाच्या अंगावरती पडणार नाही, कुणाला काही याच्यापासून त्रास होणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे फेकायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण हा उपाय करत असताना कोणीही आपल्याला टोकायला नको, कोणीही आपल्याशी काही बोलायला नको, याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये आपल्याला यायचं आहे आणि आपले हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीचा हा अत्यंत प्रभावी उपाय प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीला नक्की करा. तर गणपती बाप्पांची कृपा जर हवी असेल आणि असं वाटत असेल की आपले विघ्न ते हारतील किंवा विघ्नांतून आपल्याला दूर करतील तर नक्कीच हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी करा. कारण संकष्टी चतुर्थी आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. अशा शुभ दिनी आपण काही उपाय करतो तर ते 100% सफल ठरत असतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.